आज होणार आठवा हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आज दिनांक 10 फेब्रुवारी 2025 आणि आता जे सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज एकूण 12 जिल्ह्यामध्ये 2100 रुपये वाटप होणार आहे आणि आठव्या हप्त्याची पहिली यादी आज जाहीर झालेली आहे. चला तर या यादीमध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणत्या महिलांना आज पैसे मिळणार, संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे चॅनल जर नवीन आलेला असाल चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीने नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आज दिनांक आहे 10 जानेवारी 2025 आणि आत्ताचे सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज बहिणींना 2100 रुपये खात्यावर जमा होणार आहेत, म्हणजेच आठवा हप्ता खात्यावर जमा होणार आहे, परंतु फक्त याच निवडक महिलांना. चला तर त्या निवडक महिला कोणत्या आहेत आणि आठवा हप्ता मिळण्यासाठी कोणत्या पात्रता आणि अटी पूर्ण करायच्या आहेत, संपूर्ण माहिती आपण लगेच जाणून घेऊया. तर आज दिनांक आहे 10 जानेवारी 25 आणि आतापर्यंत महिलांनी भरपूर वाट पाहिलेली आहे आठव्या हप्त्यासाठी, परंतु आता अजून वाट पाहण्याची गरज राहिलेली नाही, कारण की आज या 12 जिल्ह्यामध्ये 2100 रुपये डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे खात्यावर जमा होणार आहेत. आठव्या हप्त्याचे वाटप नियोजन जाहीर झालेले आहे आणि तारीख जी आहे ती आजचीच तारीख जाहीर झालेली आहे. आजच महिलांना 2100 रुपये वाटप होणार आहे. चला तर नेमकं कोणत्या महिला असणार आहेत आणि या आठव्या हप्त्याचं नियोजन कुठपर्यंत आलेलं आहे? तर आठव्या हप्त्याचे नियोजन एकूण 3680 कोटी एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे फक्त लाडक्या बहिणींसाठीच आणि ही रक्कम आजपासून वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. आजपासून सलग 3 दिवस हे पैसे जे आहेत ते लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. तर यामध्ये कोणत्या बहिणी सर्वात अगोदर असणार, कोणत्या बहिणींना वगळण्यात येणार, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तर आलेलीच आहे. आणि सोबतच आठव्या हप्त्याचा चेक जो आहे तो महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्याकडे गेलेलाच आहे आणि आठव्या हप्त्याचे वाटपचे नियोजन जे आहे ते आता पूर्ण झालेले आहे आणि आज फक्त पैसे जे आहे ते पाठवण्याचेच राहिलेले आहे. परंतु आठवा हप्ता मिळण्यासाठी काही नियम व अटी तुम्हाला पूर्ण कराव्याच लागतील, अन्यथा आठवा हप्ता मधील तुम्हाला 1 रुपयासुद्धा मिळणार नाही. चला तरी हे नियम व अटी नेमकं कोणते आहेत आणि या नियम व अटी पूर्ण केल्याच्यानंतर तुम्हाला आठवा हप्ता कशा पद्धतीने तुमच्या खात्यावर जमा होणार लगेच जाणून घेऊया. तर आठवा हप्ता मिळण्यासाठी सर्वात पहिली नियम व अट यांनी ठेवलेली आहे, तुम्ही इतर कुठल्याही दुसऱ्या योजनेचा लाभ जर घेत असाल तर तुम्हाला आठवा हप्ता मिळणार नाही. उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर श्रावणबाळ योजना असेल तर इतर अशा पद्धतीने जर तुम्ही इतर कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल ज्यामध्ये तुम्हाला 1500 रुपयापेक्षा जास्त हप्ता जर मिळत असेल तर अशामधून तुम्हाला आता आठवा हप्ता मिळणार नाही. त्याच्यानंतर दुसरा आणि सर्वात महत्त्वपूर्ण नियम, जो की नियम सुरुवातीला रद्द करण्यात आला होता परंतु पुन्हा एकदा चालू करण्यात आलेला आहे, तो म्हणजे जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल आणि तुम्ही जर टॅक्स भरत असाल तर तुम्हाला आठवा हप्ता जो आहे तो अजिबात मिळणार नाही. याच्यानंतर तिसरा महत्त्वपूर्ण नियम असा यांनी ठेवलेला आहे, जर तुमचे उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला आठवा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे तुमचे उत्पन्न जे आहे ते 8 लाखापेक्षा कमीच असायला पाहिजे तरच तुम्हाला आठवा हप्ता मिळणार आहे. आणि चौथा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुमचे आधार कार्ड बँकेला लिंक असायला पाहिजे, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर कट असायला पाहिजे तरच तुम्हाला आठवा हप्ता जो आहे तुमच्या खात्यावर जमा होणार, तो सुद्धा 2100 रुपयांचा. तर भावाचे वचन आहे, आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यामुळे आता टेन्शन घेण्याची गरज नाही, काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला आठवा हप्ता 2100 रुपये तर जमा होणारच आहे. सोबतच दोन नवीन योजनेचा सुद्धा लाभ महिलांना मिळणार आहे. भरपूर महिलांचा प्रश्न होता, आज कोणत्या महिलांना पैसे मिळणार? तर हे पहा, आज कोणत्या महिलांना पैसे मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार, तर अशा पद्धतीच्या 12 जिल्ह्यांची यादी आपल्याकडे तयार झालेली आहे, आलेली आहे आणि ती यादी आपण तुम्हाला पुढे लगेच व्हिडिओच्या पुढे लगेच आपण सांगणार आहोत. आता महिलांचा काही प्रश्न होता, सर मागील पैसे येतील का किंवा मागील पैशाचे काय झाले, आम्हाला तर फक्त एकच हप्ता मिळाला किंवा दोन हप्ते मिळाले. तर हे पहा, मागील एकूण एक रुपया तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला 1 ते 2 अतिशय छोटे कामं करायचे आहेत, ते केले की लगेच तुमच्या खात्यावर पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. तर पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे तुमच्या बँकेत आधार कार्ड लिंक आहे की नाही ती गोष्ट एकदा चेक करून घ्या, कारण की आधार कार्ड लिंक नसेल तरीसुद्धा पैसे पडण्यास नक्कीच अडचण येत आहे. आणि जर पोस्टाच्या बँकेत खाते नसेल तर पोस्टाच्या बँकेत एखादं खाते उघडून घ्या, कारण की त्यामध्ये आधार कार्ड जे आहे ते त्वरित लिंक होते आणि तात्काळ पैसे तुमच्या खात्यावर जमा होत असतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरपूर महिलांनी फॉर्म तर भरलेले आहेत, फॉर्म अप्रूव्हसुद्धा झालेले आहेत, परंतु त्यांनी भरपूर दिवस झाले अकाउंटची KYCच केलेली नाही. KYC न केल्यामुळे सुद्धा महिलांच्या खात्यावर पैसे जे आहेत ते जमा झालेले नाहीत. आता जानेवारीतील 30 जानेवारीचा हप्ता तर सर्व महिलांना मिळालेलाच आहे, ही गोष्ट जर आता क्लिअर झालेली आहे, त्यामुळे बाकीचं टेन्शन घेण्याची काही गरज नाही. आता आज 12 ते 13 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. चला तर त्या 12-13 जिल्ह्यांची यादी आपण लगेच जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजून जाईल की आज आपल्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत की नाही किंवा आले तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. तर हे पहा, समोर महाराष्ट्राचा नकाशा आहे आणि या नकाशामध्ये आपण एक्झॅक्ट 13 जिल्हे सांगणार आहोत तुम्हाला. त्या 13 जिल्ह्यामध्ये आज पैसे डायरेक्ट जमा होणार आहेत. चला तर पहिला जिल्हा मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलेला आहे, तो म्हणजे नाशिक. नाशिकमध्ये आतापर्यंत 70 ते 80% महिलांना आलेले आहेत, परंतु 20% महिला आठवा हप्ता येण्यापासून किंवा 70 ते 80% महिला आठवा हप्ता येण्यापासून वंचित राहिलेले आहेत आणि 20% महिलांना जानेवारीचा हप्ता तर अगोदरच आलेला आहे. त्यामुळे पहिल्यांदा नाशिक या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. त्याच्यानंतर जळगाव आहे, त्याच्यानंतर बुलढाणा आहे, त्याच्यानंतर अमरावती, यवतमाळ, हिंगोली, परभणी, जालना, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर. त्याच्यानंतर महत्त्वाचे दोन जिल्हे जे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा होणार आहेत ते म्हणजे पुणे आणि नागपूर. हो मित्रांनो, पुणे आणि नागपूर अत्यंत महत्त्वपूर्ण जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज DBT माध्यमाद्वारे पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होणार आहेत. भरपूर महिला विचारतात, सर DBT माध्यमाद्वारे पैसे किती महिलांना दिवसाला ट्रान्सफर होतात? तर हे पहा, 30 ते 35 लाख अकाउंट्सवर मग ते पैसे पाठवू शकतात. मग त्या रक्कम किती असू देत, परंतु 35 लाख अकाउंट्सवर DBT माध्यमाद्वारे पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होत असतात दिवसाला. त्यामुळे स्टेप बाय स्टेप सुरुवातीला 12 जिल्हे किंवा नंतर 12 किंवा नंतर 12 अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप पैसे जे ते ट्रान्सफर होत असतात. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मग तो सोलापूर असेल किंवा सांगली असेल, सातारा किंवा इतर रत्नागिरी असेल, तर या ठिकाणी सुद्धा पैसे जे आहेत ते लवकरात लवकर वाटप होणारच आहेत. परंतु फक्त आज, उद्या आणि परवा अशा पद्धतीने सलग 3 दिवस पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होणार आहेत DBT माध्यमाद्वारे. तर त्यामुळे तुम्ही तयारच राहायचे आहे, पैसे आले की लगेच विड्रॉ करायचे आहेत. त्यामुळे आता महत्त्वपूर्ण म्हणजे पैसे तर मिळणारच आहेत, परंतु पुन्हा एकदा आपण आपल्या चॅनलतर्फे 25 पैठणी साड्या त्यासुद्धा ब्रँड न्यू क्वालिटीच्या आपण वाटप करणार आहोत. तुम्हाला माहिती असेलही, मकर संक्रांतीला आपण 7 पैठणी साड्या ज्या आहेत त्या आपल्या सबस्क्रायबर्सला वाटलेल्या होत्या, ते सुद्धा अतिशय दर्जेदार क्वालिटीच्या होत्या आणि त्यामुळेच पुन्हा एकदा आपण 25 पैठणी साड्या ज्या आहेत त्या वाटप करणार आहोत. आणि यामध्ये जर तुम्हाला 25 पैठणी साड्या पाहिजे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे ते देखील आपण तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो. तर त्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, चॅनलला सर्वात अगोदर म्हणजे सबस्क्राईब करून टाकायचं आहे. सबस्क्राईब केल्याच्यानंतर जो तुम्ही सध्या व्हिडिओ पाहत आहात त्याला व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहून त्याच्याखाली एक छान अशी कमेंट करा, धन्यवाद सर, किंवा तुमची माहिती आवडली सर, तुम्ही छान पद्धतीने माहिती, तर अशा पद्धतीची कमेंट तुम्ही करू शकता. आणि तुमचे नाव लगेच जर पैठणी 25 त्यातील आपण निवडणार आहोत आणि त्यामध्ये तुम्ही जर आला तर ओके, तुम्हाला लगेच पैठणी साडी पोस्टाद्वारे तुम्हाला पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे चला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक एक एक करून टाका, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि पैठणी साडी तुम्हाला सुद्धा नक्कीच मिळून जाईल. तर आता सिलाई मशीन योजनेविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट देखील आपण म्हणू शकतो आलेलं आहे. ते म्हणजे काय, तर येत्या 3 ते 4 दिवसात शिलाई मशीनचे अर्जसुद्धा चालू होणार आहेत आणि हे अर्ज कशा पद्धतीने करायचे, कुठे करायचे त्याच्याविषयी तर नवीनच एक व्हिडिओ आज संध्याकाळपर्यंत व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसात अर्जसुद्धा चालू होणार आहेत. आणि सिलाई मशीनचे पैसे तुम्हाला एक 14 ते 15 हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत आणि हे पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर अर्ज करावा लागणार आहे, कारण सुरुवातीच्या प्रत्येक जिल्ह्यातून फक्त 2400 महिलांनाच ही सिलाई मशीन जी ती वाटप केली जाणार आहे. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल आणि आपल्या सर्व सबस्क्रायबरला सिलाई मशीन भेटावं ही आपली इच्छा आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा तुम्ही, नवीन अपडेट आली की, कारण काय होतं अपडेट उशिरा मिळाली तर तुम्हाला सिलाई मशीन मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ आला की लगेच पाहत जा, त्यामुळे तुम्हाला देखील एक नवीन माहिती लगेच मिळत जाईल. तर आता 20 लाख घरकुलांची योजनासुद्धा सरकारने लाडकी बहिणीसाठी आणलेली आहे आणि यामध्ये जर तुमचे नाव पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही सोपं काम करायचं आहे. आता नवीन फॉर्म पुन्हा एकदा चालू होत आहेत आणि हे नवीन फॉर्म तर तुम्ही भरणारच आहात, सोबतच तुमच्या ग्रामपंचायतमध्ये यादीसुद्धा आलेली आहे, ती यादीमध्ये तुम्ही चेक करू शकता तुम्हाला घरकुल आले आहे की नाही किंवा इतरही गोष्टी आहेत. आणि सोबतच आता पात्रता आणि अटी काय आहे, तर अतिशय साध्या पात्रता अटी आहे. तुमचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, तुम्ही कमीत कमी लाडकी बहीण योजनेचा एक तरी हप्ता तुमच्या खात्यावर जमा झालेला असायला पाहिजे आणि पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असायला पाहिजे, तरच तुम्हाला 20 लाख घरकुल योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. आणि तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे काय, तर आता संपूर्ण या जिल्ह्यांची यादी तर आलेलीच आहे आणि दररोज 12 अधिक 12 अधिक 12 अशा पद्धतीने जिल्ह्यामध्ये पैसे जे आहेत आजपासून सलग 3 दिवस पैसे जे आहेत ते वाटप होणार आहेत. यामध्ये कुणीही वंचित राहणार नाही आणि ज्या महिला आतापर्यंत राहिलेल्या होत्या ज्यांना पैसे मिळाले नव्हते तर त्यांनी टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण की आता आठवा हप्ता 2100 रुपये तर भेटणारच आहे, परंतु सोबत मागील जानेवारीचा हप्ता असेल, डिसेंबरचा हप्ता असेल किंवा इतर हप्ते असतील तर ते सुद्धा तुम्हाला फेब्रुवारी महिन्यातच जमा होणार आहेत. मग ते तुमचे 4 हप्ते थकीत असतील किंवा 5 हप्ते थकीत असतील तर सर्व हप्ते जे आहेत ते फेब्रुवारी महिन्यातच जमा होणार आहेत. तेच म्हणजे 15 तारखेपर्यंत, कारण की 15 तारखेला तर वचनपूर्ती सोहळासुद्धा साजरा होणार आहे आणि या वचनपूर्ती सोहळ्याच्या अंतर्गत तुम्हाला नक्कीच लाभ जो आहे तो मिळणार आहे. सोबतच तुम्हाला दोन नवीन योजनांचा लाभ तर आपण सांगितलेलंच आहे, सिलाई मशीन योजना आणि सोबतच 20 लाख घरकुल योजना. तर अशा पद्धतीने सर्व पूर्ण लाभ जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे. आणि हा लाभ जो आहे तो तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करत जा. काय विषय होतो, व्हिडिओ आल्याच्यानंतर तुम्ही लवकर पाहत नाहीत आणि लवकर न पाहिल्यामुळे त्या योजनेचा लाभ घेण्यापासून तुम्ही वंचित राहत आहात. त्यामुळे व्हिडिओ लगेच आला की पाहत जा आणि संपूर्ण माहिती तर आपण आपल्या चॅनलवर देतच असतो. आणि आठवा हप्त्याची पहिली यादीसुद्धा तुम्हाला आपण सांगितलेली आहे. त्यामध्ये 12 ते 13 जिल्हे आहेत आणि आज 2100 रुपये वाटप होणार आहेत. ही गोष्ट आता फिक्स झालेली आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण किंवा उशीर होणार नाही. त्यामुळे stay tuned Job Update Marathi. Thank you for watching.